रात्रभर पडलेल्या पावसामुळे अंगणातल्या तुळशीभोवती छोटीशी चिखलाची वलय तयार झाली होती. हवा गार, ओलसर आणि मातीचा सुगंध घेऊन फिरत होती. पक्षी फांद्यांवर बसून किलबिलत होते. पण त्या सुंदर सकाळीही देशमुखांच्या घरात काहीतरी जडपणा होता. शांत ताण, न बोललेली अस्वस्थता. आजी देव्हाऱ्यात बसून जप करत होत्या. त्यांच्या ओठांवर नामस्मरण होतं, पण डोळ्यांत काळजी. आदित्य टेबलावर बसून ऑफिसचे कागद चाळत होता, पण लक्ष घरातल्या वातावरणाकडे होतं. देशमुख साहेब वर्तमानपत्र हातात धरून बसले होते, पण तेही विचारात गढलेले दिसत होते. आणि नेहा नेहमीसारखी पहाटे उठून सगळं आवरत होती. आज तिने मनाशी ठरवलं होतं, आज काहीही चूक करायची नाही. आज हिटलरला बोलायची संधीच देणार नाही. ती स्वयंपाकघरात आली. चहा सावधपणे उकळायला ठेवला. ट्रे अगदी हळू हाताने उचलली, जणू काचेचीच असावी. आजींना चहा देताना ती म्हणाली, "आजी, आज चहा खूप काळजीने केला आहे. आज मी हिटलरला मला रागवण्याची संधीच देणार नाही." आजीने चहा घेताच हसून म्हटलं, "आजचा चहा एकदम छान आहे बाळा." नेहाच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. तेवढ्यात पावलांचा आवाज. रोहन खाली आला. काळा सूट, टाय, हातात बॅग. चेहरा ताठ, पण कालच्या घटनेमुळे डोळ्यांत थोडा थकवा. तो चहा घेतो, काही बोलत नाही. एक घोट घेतो, कप ठेवतो. चेहऱ्यावर ना कौतुक ना राग. देशमुख साहेबांनाही नेहा चहा देते तेव्हा देशमुख साहेब तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, "खूप गुणी आहेस." चहा पिऊन झाल्यावर देशमुख साहेब शांतपणे रोहनला म्हणाले, "रोहन, आज तू ऑफिसवरून आल्यावर नेहाला बाहेर घेऊन जा." रोहन रागाने चमकला आणि म्हणाला, "का?" तेव्हा देशमुख साहेब म्हणाले, "ती शहरात नवीन आहे. तिला काही गरजेच्या वस्तू पाहिजे असतील. तिला मार्केट, रस्ता सगळं समजायला हवं." तेव्हा रोहन रागीटपणे म्हणाला, "बाबा, तिला काय पाहिजे ते मी घेऊन येऊ शकतो." तेवढ्यात देशमुख साहेब म्हणाले, "रोहन, ती दिवसभर घरात बसून कंटाळते. थोडंसं बाहेर गेली तर तिचंही मन हलकं होईल." तेव्हा आदित्य हसून म्हणाला, "भाऊ, ही शिक्षा नाही, थोडा सोबत जा एवढंच बाबा म्हणतात." रोहन क्षणभर थांबला, मग रागाने म्हणाला, "नाही, मला वेळ नाही." तेव्हा देशमुख साहेब कठोरपणे म्हणाले, "का नाही? तुला तिच्यासाठी वेळ काढावाच लागेल." तेव्हा रोहन थोडा वेळ थांबला, मग हाताची मूठ आवळत म्हणाला, "ठीक आहे." नेहाचे डोळे चमकले, पण ती लगेच गंभीर झाली. नेहाने दिवसभर पटापट सर्व कामं आवरून घेतली. रोहन ऑफिसवरून आला. रूममध्ये नेहा साडी घालून तयार होती. नेहाने सुंदर लाल रंगाची साडी घातली होती. ती आरशासमोर उभं राहून केस विंचरत होती. तेवढ्यात रोहनची नजर नेहावर गेली. लाल रंगाच्या साडीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. काही क्षण रोहन तिच्याकडेच पाहत राहिला. नेहाने वळून पाहिले तोच रोहनने आपली नजर फिरवली आणि रागाने लवकर तयार हो म्हणत दार आपटून रूमच्या बाहेर निघून गेला. नेहा नर्व्हस झाली व मनात म्हणाली, हिटलर कुठचा. पण लगेच नेहाने पटकन केस विंचरले व धावत त्याच्या पाठीमागे आली. आजी हळू आवाजात म्हणाल्या, "सांभाळून जा दोघं."
गाडी बंगल्याच्या गेटमधून बाहेर पडली. मोठा रस्ता, हॉर्न, बस, रिक्षा, उंच इमारती सगळं नेहासाठी वेगळं विश्व होतं. ती खिडकीतून सगळं पाहत होती. नेहा हळू आवाजात स्वतःशीच म्हणाली, इतकी माणसं, सगळे कुठं जात असतील? की सगळे माझ्यासारखेच हरवलेले आहेत? रोहन ड्रायव्हिंग करत होता. शांत, कठोर, न बोलणारा. गाडी एका मोठ्या मार्केटसमोर थांबली. रोहन कडक आवाजात म्हणाला, उतर, जे हवं ते घे. जास्त वेळ लावू नकोस. नेहा घाबरत उतरली. चमकणाऱ्या दुकानांच्या काचा, मोठे बोर्ड, लोकांची गर्दी पाहून ती थक्क झाली. नेहा भांड्याच्या दुकानात गेली. एक काचेची वाटी तिने हलकीच उचलली, पण हात थरथरला. टन! वाटी सरकली. दुकानदार चिडला, जरा सांभाळून. नेहा घाबरून म्हणाली, माफ करा, मी मुद्दाम नाही केलं. ही वाटीच माझ्यावर रागावली. तेवढ्यात रोहन आत आला. रोहन थंड आवाजात दुकानदाराला म्हणाला, काही नुकसान झालंय का? दुकानदार थोडा मवाळ झाला. मग रोहन नेहाकडे न पाहता म्हणाला, जिथे माहिती नाही तिथे हात लावायचा नसतो. नेहाने मान खाली घातली, पण मनात पुटपुटली, हिटलर साहेब, हात लावल्याशिवाय बघायचं कसं? आणि दोघं दुकानाच्या बाहेर आले. रोहन गाडी पार्किंगकडे जात होता. तेवढ्यात एक बाई रडत रडत धावत आली. बाई, माझी पर्स चोरीला गेली, मदत करा. नेहा लगेच पुढे झाली आणि म्हणाली, कुठे गेली दाखवा मला. रोहन काही बोलणार इतक्यात नेहा रस्त्याकडे धावली. रोहन ओरडून म्हणाला, नेहा थांब. पण ती ऐकली नाही. तिने एका मुलाच्या हातात पर्स पाहिली. तो पळत होता. नेहा धावत जाऊन त्याचा हात पकडते. नेहा ठाम आवाजात म्हणते, ही पर्स त्या बाईची आहे, लगेच दे परत. तो मुलगा तिला ढकलतो. नेहा रस्त्यावर पडते. क्षणात रोहन धावत येतो, मुलाला पकडतो आणि पर्स काढून घेतो. लोक जमा होतात. पर्स परत दिली जाते. ती बाई हात जोडून म्हणते, देव तुमचं भलं करो. दोघे जाऊन गाडीत बसतात. गाडीत बसल्यावर रोहन भडकतो. रोहन चिडून म्हणाला, तू वेडी आहेस का? तुला काय माहिती त्या मुलाकडे चाकू असता तर? नेहा खाली मान घालून म्हणाली, ती बाई रडत होती, मला राहवलं नाही. रोहन काही क्षण गप्प राहिला. मग त्याची नजर तिच्या हाताकडे गेली. हाताला थोडं खरचटलं होतं. त्याचा आवाज थोडा मऊ झाला. तो नेहाला म्हणाला, हात दाखव. नेहा चकित झाली, पण हात पुढे केला. रोहन ग्लोव्ह बॉक्समधून क्रीम काढतो आणि हलक्या हाताने लावतो. पहिल्यांदाच तो एवढ्या काळजीने तिच्या हाताला स्पर्श करतो. नेहाच्या डोळ्यात पाणी आलं, पण यावेळी वेदनेचं नव्हे, तर भावनेचं. बंगल्यात परत आल्यावर आजी विचारतात, सगळं ठीक ना? रोहन फक्त म्हणतो, हो. तेवढ्यात आजीची नजर नेहाच्या खरचटलेल्या हाताकडे जाते. आजी नेहाला विचारते. तेव्हा नेहा बाजारातील घडलेला चोर, पर्स सगळं सांगते. तेव्हा आदित्य हसून म्हणतो, भाभी, तू खूप धाडसी आहेस. नेहा लाजून मान खाली घालते. रात्री जेवणाच्या टेबलावर रोहन पहिल्यांदाच शांतपणे बसतो. नेहा वाढायला जाते. यावेळी तो तिला थांबवत नाही. आजी हे पाहून मनात आनंदी होतात. रात्रीचा प्रसंग. रोहन सोफ्यावर झोपण्यासाठी जाऊन बसतो. नेहा कॉटवर खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. तो नेहाकडे पाहतो. रोहन हळू आवाजात म्हणतो, आज तू चांगलं केलंस. नेहा आश्चर्याने त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही रागवले नाही? तेव्हा रोहन म्हणतो, राग आहे, पण सगळंच चुकीचं नाही. तो दिवा विझवतो. नेहा बेडवर झोपते. तिच्या मनात पहिल्यांदाच थोडी शांतता होती.
दुसऱ्या दिवशी सकाळ जरा वेगळी उजाडली होती. रात्री पडलेल्या पावसाचा गारवा अजूनही हवेत होता. तुळशीभोवतीची चिखलाची वलय आता सुकू लागली होती. अंगणात पाण्याचे थेंब पानावर चमकत होते. जणू सगळं जग शांत, सुंदर आणि आश्वासक होतं. घरातही पहिल्यांदाच वातावरण थोडं हलकं वाटत होतं. आजी देवघरात बसून हळू आवाजात जप करत होत्या. पण आज त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच मऊ शांतता होती. आदित्य टेबलावर बसून चहा घेत होता आणि हलकं हसत होता. देशमुख साहेब वर्तमानपत्र वाचत होते, पण त्यांच्या डोळ्यात कालपेक्षा कमी कठोरपणा दिसत होता. आणि नेहा, ती देवघरात दिवा लावत होती. पण मन अजूनही कालच्या आठवणीत अडकलेलं. तिला आठवत होतं, रोहनने तिचा हात धरून क्रीम लावली, तिने बनवलेलं जेवण जेवलं. तिच्या ओठांवर नकळत हसू आलं. आजी तिच्याकडे पाहत म्हणाल्या, आज मन जरा शांत दिसतंय तुझं बाळा. नेहा लाजून हसली, दिवा लावून मागे सरली. काल रोहनसोबत बाहेर गेली होती, पण तिच्या गरजेच्या वस्तू तिला घ्यायला जमलं नाही म्हणून नेहाने एकटं बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. ती आजीला म्हणाली, आजी, जवळच मार्केट आहे, मी बाहेर जाऊ का? मला हव्या त्या वस्तू पण घेईन आणि स्वयंपाकाला भाजी पण घेऊन येईन. नेहा हळूहळू शिकते हे पाहून आजीला खूप आनंद झाला. आजी हसून म्हणाल्या, जा बाळा, पण लवकर परत ये. नेहाने साधी साडी नेसली, पायात चप्पल घातली. घराच्या दारात उभी राहून तिने एक दीर्घ श्वास घेतला. मनात म्हणाली, आज मी स्वतः बाहेर जाणार आणि कुणावरही अवलंबून राहणार नाही. भाजी बाजार गजबजलेला होता. कोणी ओरडत होतं, ताजी भाजी, ताजी भाजी. कोणी घासाघीस करत होतं, कोणी हसत होतं, कोणी भांडत होतं. नेहा टोमॅटो घेत होती, तेवढ्यात एक ओळखीचा आवाज कानावर पडला, नेहा, तू इथे शहरात? ती वळली. समोर सूरज उभा होता. तिच्या गावचा, बालपणी घराच्या शेजारी राहणारा. नेहा थोडी घाबरली, पण हसली आणि म्हणाली, हो, माझं लग्न झालंय. सूरज आश्चर्याने म्हणाला, वा, मला माहितीच नव्हतं. मी इथे नोकरी करतो. छान वाटलं तुला पाहून. दोघांनी दोन चार वाक्य बोलली, अगदी साधी विचारपूस. पण बाजारात उभी असलेली एक बाई हे सगळं पाहत होती. तिने लगेच फोन उचलला आणि कुजबुजली, अगं, देशमुखांची सून एका मुलाशी बाजारात गप्पा मारते. बातमी वाऱ्यासारखी पसरली. ही गोष्ट थेट देशमुखांच्या घरात पोहोचली, घरकामगार बाईच्या कानावर. तिने अजून रंगवून सांगितलं, साहेब, बाईसाहेब त्या मुलाशी खूप हसत बोलत होत्या, जवळ उभ्या होत्या. संध्याकाळी रोहन ऑफिसमधून आला. आधीच थकलेला, डोकं तापलेलं. घरात पाऊल ठेवताच घरकामगार बाई बोलली, साहेब, आज बाईसाहेब बाजारात एका मुलाशी खूप वेळ बोलत होत्या म्हणे. क्षणात रोहनचा चेहरा बदलला. डोळे कठोर, जबडा आवळलेला. तो थेट अंगणाकडे गेला. नेहा तुळशीला दिवा लावत होती, शांत, निरागस. रोहन मोठ्याने ओरडला, आज तू कुठे गेली होतीस? नेहा दचकली. नेहा म्हणाली, मार्केटला, भाजी आणायला. रोहन रागाने म्हणाला, फक्त भाजी की अजून काही? नेहा गोंधळून म्हणाली, मला कळत नाही तुम्ही काय म्हणता. तेव्हा रोहन उपहासाने म्हणाला, तुला शहरात मोकळीक दिली म्हणजे तू कुणाशीही गप्पा मारणार. नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. नेहा रडत म्हणाली, मी काही चुकीचं नाही केलं. तो गावचा ओळखीचा होता. हे ऐकून रोहन अजून भडकला. रोहन म्हणाला, म्हणजे तू गावातल्या ओळखी टिकवणार आणि माझी बदनामी करणार. तेवढ्यात आजी धावत आल्या. आजी म्हणाल्या, रोहन थांब, आधी तिचं ऐकून तर घे.
पण रोहन ऐकायलाच तयार नव्हता. घरात मोठा वाद झाला. देशमुख साहेब पुढे आले. देशमुख साहेब म्हणाले, "रोहन, तू असं कसं बोलू शकतोस?" रोहन कडवटपणे म्हणाला, "बाबा, तुम्ही तिला ओळखलं नाही. आज एका मुलाशी बोलत होती, उद्या काय करेल?" नेहा थरथरत उभी होती. नेहा आक्रंदत म्हणाली, "मी तुमच्या मनाला धक्का लावला नाही. मी फक्त बोलले होते, एवढंच." आदित्य पुढे आला आणि म्हणाला, "भाऊ, इतकं मोठं काही नाही. उगाच गैरसमज करतोयस." पण रोहन मागे हटला नाही. रोहन कठोरपणे म्हणाला, "माझ्या आयुष्यात मला अशी पत्नी नको." हे शब्द तलवारीसारखे नेहाच्या हृदयात घुसले. ती तिथेच खाली बसून रडू लागली. आजीने धावत जाऊन तिला मिठी मारली. रात्र झाली. घर शांत झालं. नेहा खोलीत एकटी बसलेली, खिडकीतून अंधार पाहत. तिच्या मनात आवाज घुमत होता, मी इतकी वाईट आहे का? मी तर फक्त जुळवून घेत होते. मी कुणाचं काय वाईट केलं? अश्रू शांतपणे वाहत होते, न ओरडता, न बोलता. आणि रोहन हॉलमध्ये उभा होता, खिडकीतून बाहेर पाहत. त्याच्या मनात दोन आवाज होते. पहिला आवाज, ती चुकीची आहे का? का मी उगाच तिच्यावर ओरडलो? आणि ती दुसऱ्या मुलाशी बोलली तर मला का वाईट वाटतं? मला का बेचैनी वाटते? आणि दुसरा आवाज, तू तिला ऐकूनही घेतलं नाहीस. तू घाई केलीस. त्याला कालची घटना आठवली. ती रस्त्यावर धावली होती मदतीसाठी. त्याने तिच्या हाताला क्रीम लावली होती. पण त्याचा अहंकार अजूनही जिंकत होता. रात्रीचा कटू संवाद. रोहन खोलीत आला. नेहा बेडच्या कडेला बसलेली होती. डोळे लाल, चेहरा थकलेला. तो थंड आवाजात म्हणाला, "उद्या तू एकटी बाहेर जाणार नाहीस." नेहा हळू आवाजात म्हणाली, "मी काही चुकीचं केलं नाही." रोहन कठोरपणे म्हणाला, "मला स्पष्टीकरण नको." तो सोफ्यावर झोपला, पाठ फिरवून. आणि नेहा रात्रभर जागीच बसून रडत राहिली. दोघं एकाच रूममध्ये होती, पण मनाने खूप दूर होती.